नमस्कार. जाम बनवणं ही स्वयंपाकघरातील एक खूप जुनी परंपरा आहे, पण यामागे एक भन्नाट विज्ञान दडलेले आहे. चला तर मग आज आपण हेच रसायनशास्त्र थोडं उलगडून पाहूया. कधी विचार केला आहे का की जाम नक्की सेट का होतो, म्हणजे तो घट्ट कसा होतो? प्रश्न अगदी सोपा वाटतो, पण याचं उत्तर खूपच रंजक रसायनशास्त्रात दडलेलं आहे. सुरुवात करूया एका अशा समस्येपासून जी स्वयंपाकघरात हमखास येते, ते म्हणजे पातळ जामचं गूळ. बघा, सगळी चांगली ताजी फळं वापरूनही आपला जाम कधी कधी पातळ असा सरबतासारखा का होतो? तर यामागे एक विज्ञान आहे आणि आज आपण नेमकं तेच विज्ञान समजून घेणार आहोत. हे गूळ उकलायचं असेल तर आपल्याला तीन मुख्य घटकांकडे लक्ष द्यावे लागेल. हे तीन घटक म्हणजेच एक पेक्टिन, दुसरं म्हणजे साखर आणि तिसरं म्हणजे ॲसिड. हे तिघं मिळूनच जामची सगळी जादू करतात. चला तर मग आपले यादीतल्या पहिल्या घटकाकडे वळूया, जे आहे पॅक्टिन. हाच तो महत्त्वाचा घटक आहे जो जामला त्याचा आकार, त्याचा घट्टपणा देतो. म्हणजे जणू काही जामचा आधारस्तंभच. सोप्या भाषेत सांगायचं तर पॅक्टिन म्हणजे एक सूक्ष्म जाळं. हे जाळं जामला एकत्रित धरून ठेवतं. फळांमध्ये हे नैसर्गिकरित्याच सापडतं आणि याच कार्बोदकामुळे ते जेल तयार होतं. त्यामुळे जामला घट्टपणा येतो. आता गंमत अशी आहे की सगळ्याच फळांमध्ये पॅक्टिन सारख्या प्रमाणात नसते. म्हणजे बघा, सफरचंद, आवळा यांसारख्या फळांमध्ये ते भरपूर असतं, पण स्ट्रॉबेरी किंवा चेरीमध्ये मात्र ते खूप कमी असतं. आणि म्हणूनच काही जामच्या रेसिपीमध्ये आपल्याला बाहेरून पेक्टिन पावडर घालावी लागते. ही प्रक्रिया खरंच खूप रंजक आहे. सुरुवातीला काय होतं, पॅक्टिनच्या लांब साखळ्या मिश्रणामध्ये अशा सुट्या फिरत असतात, पण जसं आपण मिश्रण गरम करतो या सगळ्या साखळ्या एकमेकांमध्ये अडकतात व गुंतायला लागतात आणि जेव्हा जाम थंड होतो तर हे गुंतलेल्या जाळं तयार होतं. हे सगळं द्रव्य आतमध्ये ओढून ठेवतं आणि याचमुळे जामला तो मस्त घट्टपणा येतो. ठीक आहे, पॅक्टिनबद्दल तर कळालं. आता वळूया आपल्या दुसऱ्या हिरोकडे, ते आहे साखर. आणि हो, तिचं काम फक्त जामला गोड करण्यापुरतंच नाही आहे, त्याहूनही खूप जास्त आहे. आपल्याला वाटतं साखर म्हणजे फक्त चव, पण खरं तर जाम बनवण्याच्या प्रक्रियेत साखर एका रासायनिक उत्प्रेरकाची म्हणजेच कॅटलिस्टची भूमिका बजावते.
बघा, साखरेचे दोन खूप महत्त्वाची कामे आहेत. पहिलं म्हणजे ती एखाद्या स्पंजसारखं काम करते, म्हणजे पॅक्टिनच्या साखळ्यांच्या आजूबाजूचं पाणी पूर्ण शोषून घेते आणि यामुळेच या साखळ्यां एकमेकांच्या जवळ येऊ लागतात आणि जाळे बनवणे सोपे जाते. आणि दुसरं काम म्हणजे साखर इतकं पाणी स्वतःकडे खेचून ठेवतं की तिथे सूक्ष्मजंतूंना वाढायला जागाच उरत नाही. म्हणूनच जाम जास्त काळ टिकतो. म्हणजे साखर प्रिझर्वेटिव्हचं ही काम करते. बरं, आता येतो तो आपल्या तिसऱ्या आणि शेवटच्या पण तितकाच महत्त्वाच्या घटकांकडे. याकडे अनेकदा दुर्लक्ष होते, तो म्हणजे ॲसिड, म्हणजेच आम्ल. तुम्हाला माहीत आहे का, जाम व्यवस्थित सेट न होण्यामागचं एक मोठं कारण म्हणजे ॲसिडिटीची कमतरता असते. आणि हो, ॲसिड नसेल तर ही संपूर्ण रासायनिक प्रक्रिया ठप्प होऊ शकते. जाम बनवताना लिंबामध्ये सापडणारा सायट्रिक ॲसिड किंवा द्राक्षांमध्ये असणारा टार्टरिक ॲसिड वापरला जातो. आणि हेच ॲसिड म्हणजे जणू काही जेल बनवण्याची प्रक्रियेचं ऑन बटन आहे. ते दाबलं की मगच खरी प्रक्रिया सुरू होते. तर आता आपण या तीन घटकांना एकत्र आणूया. पॅक्टिन, साखर आणि ॲसिड हे तिघं मिळून जो यशाचा फॉर्म्युला करतात त्याला आपण म्हणूया जाम बनवण्याचं गोल्डन ट्रायंगल. एकदम परफेक्ट जाम बनवण्याचं सगळं रहस्य ना ते तीन अचूक आकडे साधण्यात आहे. ते म्हणजे जेव्हा पॅक्टिन, साखर आणि ॲसिड यांचं एकदम परफेक्ट बॅलन्स साधला जातो तेव्हाच जाम उत्तम बनतो. यातला पहिला आणि सगळ्यात महत्त्वाचा आकडा आहे तापमान, म्हणजेच टेम्परेचर. जामचं मिश्रण जेव्हा साधारणपणे एकशे चार अंश सेल्सिअसवर पोहोचतं तेव्हाच ते पेक्टिनचं जाळं तयार होण्याची प्रक्रिया सुरू होते. हे तापमान गाठणं खूप महत्त्वाचं आहे. आता दुसरा महत्त्वाचा आकडा म्हणजे तो जाममध्ये साखरेचं अंतिम प्रमाण किती आहे यावर अवलंबून आहे. जाम व्यवस्थित सेट व्हावा आणि तो जास्त काळ टिकावा यासाठी त्यात साखरेचं प्रमाण जवळपास पासष्ट ते एकोणसत्तर टक्के असायलाच हवे. इतकी साखरेचं ते पाणी बांधून ठेवू शकते. आणि आपल्याला तिसरा आणि निर्णायक आकडा आहे आम्लता, म्हणजेच ॲसिडिटी, म्हणजेच आपण ज्याला पी एच लेवल म्हणतो ती. पेक्टिनचा रेणूंना एकमेकांशी जोडण्यासाठी आणि ते जाळं तयार करण्यासाठी जामची पी एच पातळी दोन पॉईंट आठ ते तीन पॉईंट तीनच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. हे अगदी परफेक्ट रेंज आहे. तर मग या सगळ्यावरून एक गोष्ट तर नक्कीच कळते, पेक्टिन जाम बनवणं ही काही जादू नाही आहे, तर ही एक नियंत्रित रासायनिक प्रक्रिया आहे. एक अशी प्रक्रिया जिथे पेक्टिन, साखर आणि ॲसिड हे तिघही घटक एकमेकांशी अगदी ताळमेळ साधून काम करतात आणि मग तयार होतो तो आपला उत्तम जाम. तर मग आता सांगा, जाम म्हणजे फक्त फळांना साखरेत मुरून टिकवताना आहे की एक चविष्ट रासायनिक प्रक्रिया? मला खात्री आहे, पुढच्या वेळीस जाम खाताना त्या प्रत्येक चमच्यामागे किती जबरदस्त विज्ञान आहे हे तुम्ही नक्की हे तुम्हाला नक्की आठवेल. धन्यवाद.